काल राज्य शासनाकडून अतिवृष्टीच्या सहाशे एकोणऐंशी कोटी रुपये पॅकेजची घोषणा झाली आणि आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या जिल्ह्यातील सगळ्या लोकप्रतिनिधीसाठी, अधिकाऱ्यांसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. या पॅकेजमधून सोलापूर जिल्हा वगळण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बऱ्याच ठिकाणी ढगफुटी झाली आहे, अतिवृष्टी झाली आहे. भीमा नदीला पाच वेळा महापूर आलाय, परंतु तरीही आपला सोलापूर जिल्हा या मदतीतून वगळला जातो. ही खरं तर शेतकऱ्याचा संताप येणारी गोष्ट आहे. आणि आज जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी शेतकऱ्याच्या बांधावर फिरतायत, मग तुम्ही शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळाय जाताय का? तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाण्याऐवजी तुम्ही मुंबईमध्ये जावा आणि हा सोलापूर जिल्हा नुकसान भरपाईमधून का वगळला याचा जाब सरकारला विचारा. आज या ठिकाणी कलेक्टरना सुद्धा मी आवाहन करतो. तुम्ही.